गोसावी माझा भाऊ शिवाजी रामचंद्र जाधव त्यांनी देवळाचे पाच लाख रुपये मंजूर झाले होते त्याच्यामध्ये त्यानं दीड लाख रुपये खंडणी मागितली ते आम्ही नाही म्हटल्यामुळं आम्हा आमच्यावर त्यानं जातपातीचा गुन्हा दाखल करण्यात दा आला हा खोटा गुन्हा आमच्यावर दाखल केला आमचा माझा मुलगा नेताजी संभाजी गोसावी आज बारा वाजता त्यांनी ईश पेलं ते शिवाजी रामचंद्र जाधव महेश शिवाजी जाधव आणि उमेश शिवाजी जाधव यांना वैतागून त्यांनी वीस पेलं आहे आज तो शिवलमध्ये ॲडमिट आहे नमस्कार मी उदय राडगे गोसावी समाजातील एक सामाजिक कार्यकर्ता असो गेल्या दोन चार दिवसापूर्वी विलय घेते शिवाजी रामचंद्र जाधव गोसावी याने त्याच्याच समाजातील त्याच्याच सख्या बावकीवर जात पंचायतीचा मोठा गुन्हा मिरज ग्रामीण ग्रामीणचे नेते दाखल केलेला आहे याचे कारण असे की तिथेच याच समाजाचे रेणुका माता मंदिर हे पूर्ण सामायिक असून या मंदिराला पाच लाख रुपये निधी मंजूर झालेला होता आणि त्या मंदिराचे पुजारी बाल जोगते नेताजी जाधव हे असून त्यांनी त्याच्याकडे व त्याचे वडील इतरां त्या समाजाकडनं विविध लोकांकडनं त्यांनी प्रत्येकी पाच प्रमाणे तीस लोकांनी मिळून मला दीड लाख रुपये द्या मग या लोकांनी सांगितले की आम्ही तुला खंडी स्वरूपात काही देणार नाही कारण हे सामाजिक मंदिर आहे निधी सुवर्ण आलेलं आहे मग शिवाजी जाधव यांनी यांना सांगितले की जर मला तुम्ही दीड लाख खंडी स्वरूपात दिले नाही तर मी काय असेल ते, ते, ते त्याबद्दल तुम्हाला बोगायला लावील असे म्हणून त्याने मुद्दा म्हणून लोकांच्या मिरज ग्रामीण येथे खोटा गुन्हा दाखल केलेला आहे त्याचेच उदाहरण म्हणून त्या शिवाजी जाधव त्याचा मुलगा उमेश महेश यांच्याच दबावाला आणि यांच्याच दहशतीला बळी पडून आज तेच बालजोगते रेणुका माता यांचे मंदिरचे पुजारी नेताजी संभाजी संभा जाधव यांनी आज बारा या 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 ते साडेबाराच्या दरम्यान या लोकांना वैताहून त्यांच्या दहशतीपोटी आज विष प्राशन करून जीवन संपवण्याचा प्रयत्न केला म्हणजे इतके या लोकांची प्रत्ये असून आज आम्ही यासाठी तिथे जमलेलो आहोत की तो सध्या उपचार घेत आहे आणि आमची प्रशासनाकडे मागणी आहे की आमचा त्याच्याविरुद्ध ते, ते, व त्याच्या ते दोन्ही मुलांविरुद्ध आमचा फडणीसा गुन्हा दाखल करून घ्यावा तसेच आमच्यावर दाखल झालेला मिरज ग्रामीण येथे खोटा जात पंचायतीचा जा गुन्हा आहे याची चौकशी करून याचा योग्य तपास होऊन हा गुन्हा रद्द व्हावा ब फायनल व्हावा किंवा एकशे एकोणसत्तर प्रमाणे व्हावा तसे न झाल्यास आम्ही मंगळवार दिनांक चोवीस दोन दोन हजार रोजी विजयनगर चौक ते सांगली जिल्हाधिकारी कार्यालय इथे रस्ता रोको करून जोपर्यंत या जात पंचायतच्या गुन्ह्याबाबतचे ठोस आधार किंवा ठोस आश्वासन आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही सांगली जिल्हाधिकारी कार्यालय मंगळवार चोवीस बारा दोन हजार चोवीस रोजी धर्म आंदोलन करणार आहोत नमस्कार माझं नाव रेखा मधुकर जाधव मी राहणार बेडक शिवाजी रामचंद्र गोसावी उमेश रामचंद्र उमेश शिवाजी गोसावी महेश शिवाजी वसावी ह्या लोकांना आम्हाला आमच्या पूर्ण समाजमध्ये खूप त्रास दिलेला आहे आणि ह्या त्रासच्या बळी घेऊन माझ्या भावांना आज औषध पिले जीवावर उद्धार झाले ह्या लोकांचा आम्हाला खरं खूप त्रास आहे आणि आमच्या मंदिरासाठी वारंवार भांडणं करत आहे वारंवार पैसे मागतात म्हणतात तू एवढे दे ती एवढे दे आम्ही गरीब लोक रोज रोजी रोटी करून खाणारी माणसं आहेत आणि त्यांचा व वारंवार आम्हाला त्रास होत आहे ह्या त्रास आम्हाला बंद व्हावा हे दुःख आमच्यावर आहे हे दुःख पुन्हावर येऊ नये असं ह्या लोकांचा त्रास आहे या लोकांना प्र ह्या लोकांनापासून आमची सुटका व्हावी यांना कायतरी बंदोबस्त करा तुम्ही आज आसपास करत जाऊ शकतील